शारीरिकदृष्ट्या विशेष सक्षम असलेल्या आदित्य घुलेचे राष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धेत घवघवीत यश. राष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धेत आदित्य घुलेने पटकावला तिसरा क्रमांक. घवघवीत यश संपादित केलेल्या आदित्यवर होतोय कौतुकाचा वर्षाव. शारीरिकदृष्ट्या विशेष सक्षम असलेल्या जालन्याच्या आदित्य घुलेने राष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धेत तिसरा क्रमांक पटकावलाय. 24 ते 28 जून दरम्यान झारखंड येथील टाटा स्टील JRD Tata sports येथे राष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. चौथ्या ऑल इंडिया विशेष सक्षम फिडे गुणांकन राष्ट्रीय अजिंक्यपद बुद्धिबळ स्पर्धेत व्हीलचेअर श्रेणीमध्ये जालन्याच्या आदित्यने 9 पैकी 6 गुण घेत तिसरा क्रमांक पटकावलाय. आदित्यने पहिल्या 4 फेरीत 3 विजय प्राप्त केले, तर पाचव्या फेरीत सुरेश अग्रवाल यास पराभूत केले. सहाव्या फेरीत जगदीश बरुलागिया, सातव्या फेरीत नभलील दासला आणि आठव्या फेरीत प्रकाश बनसकरला याला नमवले. नवव्या फेरीत येसू बाबू के सोबत आघाडी घेत आदित्यनं तिसरा क्रमांक मिळवलाय. आदित्य घुलेने संपादित केलेल्या यशामुळे महाराष्ट्राचे नावलौकिक केलंय. टाटा स्टीलचे चाणक्य चौधरी यांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. दरम्यान आदित्य याने मिळवलेल्या यशाबद्दल त्याचे सर्व स्तरातून कौतुक होते.